काल नीलम गोऱ्हेंनी वक्तव्य केलं, आरोप केले, त्याच्यानंतर तुम्ही
निर्लज्ज बाई आहे, निर्लज्ज, नमक हराम हा शब्द कापायचा नाही. निर्लज्ज हा अनपार्लमेंटरी शब्द नाहीये. नमक हराम हा अनपार्लमेंटरी शब्द नाहीये. ते तुम्ही ते फुला बिला दाखवता ना, का बिग बिका म्हणता ते, एक लक्षात घ्या, साहित्य संमेलन, अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलन, तिथे साहित्यविषयक, मराठी संस्कृती, मराठी भाषा, मराठी माणूस, हा विस्तार या संदर्भात चर्चा केली पाहिजे आणि चर्चा व्हायला पाहिजे. पण राजकीय चिखलफेक, महाराष्ट्रातल्या प्रमुख नेत्यांवर चिखल फेकण्यासाठी साहित्य संमेलन तुम्ही भरवलं का दिल्लीत, देशाच्या राजधानीत? काय हे जे साहित्य महामंडळ आहे, ज्यांच्याकडे जे खंडण्या घेऊन हे संमेलन भरवत आहेत, I repeat, साहित्य महामंडळ, मराठी साहित्य महामंडळ म्हणजे सरकारनं दोन कोटी रुपये दिले की त्यातले पंचवीस लाख काढून घ्यायचे खंडणी म्हणून आणि संमेलन भरवायला परवानगी द्यायचं काम करतात. कार्यक्रम ठरवतात हे महामंडळ आणि आयोजक जे असतात हे सतरंजा उचलायला असतात.